श्रीराम समर्थ श्रोते हो आपण ऐकत आहात श्री गोंदवलेकर महाराज यांचे प्रवचन गोंदवल्याच्या रामाचे वैशिष्ट्य प्रत्येकाने गोंदवल्याच्या रामाचे एकदा तरी दर्शन घ्यावे असे मला फार वाटते या रामाचे वैशिष्ट्य असे आहे की त्याच्यापुढे उभे राहिले म्हणजे आपल्या अवगुणांची तो जाणीव करून देतो हेच काम विशेष महत्वाचे आहे कारण दोषांची जाणीव झाली तरच मनुष्य त्यातून सुटण्याच्या प्रयत्नाला लागेल आपल्याला एखादा रोग झाला आहे असे समजले तरच मनुष्य त्यातून मोकळा होण्याच्या प्रयत्नाला लागेल तसे दोषांची जाणीव झाली तरच मनुष्य त्यातून त्या सुटण्यासाठी रामाची प्रार्थना करून त्याला शरण जाईल शरणागतावर कृपा करणे हे रामाचे ब्रीद असल्यामुळे तो त्याला त्यातून सोडविलच आणि त्याचे काम होऊन जाईल चांगला वैद्य कोण तर जो रोग्याला भूक उत्पन्न होईल असे औषध देऊन नंतर त्याला भरपूर खायला देतो आणि ते पचेल असे औषध देऊन त्याला निरोगी आणि सशक्त बनवतो तो, तो। तसाच माझा राम आहे म्हणून प्रत्येकाने त्याला एक वार तरी पहावे असे मला मनापासून वाटते मंदिरामध्ये मुक्तद्वार असावे पण ते कोणाला तर फक्त भगवंताच्या उपासकाला भगवंताच्या उत्सवाला थोडेच लोक जरी जमले पण ते नामात राहणारे असले तर तो खरा आनंद आहे उगीच पुष्कळ लोक जमावेत हा हेतू नसावा मंदिर हे भगवंताच्या उपासनेचे मुख्य स्थान आहे म्हणून ते अगदी साधे असावे आणि तिथे उत्तम उपासना चालावी मंदिर नेहमी भिक्षेवरच चालावे मंदिरातून व्रताची आणि ब्रिदाची माणसे उत्पन्न झाली पाहिजे भगवंताला उपासना प्रिय आहे म्हणून सोन्याची मंदिरे बांधण्यापेक्षा दगडमातीच्या मंदिरांमध्येच उपासना वाढवायचा प्रयत्न करावा भगवंताचे इच्छेने सर्व चालले आहे की भावना ठेवून जे येईल त्याला नको म्हणू नये आणि जे येत नाही त्याबद्दल दुःख करू नये आपल्याला भगवंताचा विसर पडला आहे त्याचे स्मरण होण्यासाठी आणि ते सतत टिकवण्यासाठी भगवंताचे उत्सव करणे जरूर आहे एखाद्या माणसाला पुष्कळ नाते असून तो जसा वेगळा राहू शकतो त्याप्रमाणे भगवंत सगळ्या ठिकाणी राहूनही आपल्या हृदयात राहू शकतो तो सूर्याच्या प्रकाशासारखा एके ठिकाणी राहून सर्व ठिकाणी सत्तारूपाने राहतो ज्याची भावना खरी शुद्ध म्हणजे निसंशय असते त्याला दगडाची मूर्ती देखील देव म्हणते भावना मात्र शंभर नंबरी पाहिजे तीमध्ये भेसळ उपयोगाची नाही आतमध्ये भगवंताचे अनुसंधान ठेवून बाहेर वृत्ती आवरण्याचा जो प्रयत्न करेल त्याला अनुभव अनुभव फार नामाचा जसा नामातच घ्यायचा असतो तसा भगवंताचा अनुभव अनुसंधानात येतो भावार्थ उपासक देहाला विसरला की उपास्य मूर्तीमध्ये त्याला जिवंतपणा अनुभवाला येऊ लागेल स्मरण जय जय राम महारुद्र हनुमान की जय समर्थ रामदामि महाराज की जय सभसन्तन की जय श्री अनन्दकोटि ब्रह्माण्डनायक राजाधिराज सच्चिदानन्द श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय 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 रघुवीर समर्थ आता आपण आरा वेळा नामस्मरण करूया श्रीराम जय राम जय जय राम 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 जय श्रीराम